भीती नेहमीचे जे वातावरण आता सती मातेला त्या अशी संवाद साधायला गेल्या तर जवळ गेलं की लांब जायतात. बहीण भेटली मोठी सती म्हणे क्या दीदी ठीक हा दीदी मकान गिकान बनाया. दुसरी भेटली ठीक काय तेरे पति के सिर से जो पानी गिरता वो क्या बंद है. गंगा ही हिमालयाची कन्या आहे, पार्वतीची बहीण सक्की बरं का. आणि सर्वांनी विचारली खुशाली काही कार्यक्रम असतात त्या ठिकाणी सर्व श्रीमंत असावे आणि एखादं गरीब जोडपं त्या कार्यक्रमात जावं, त्याचे मुलं पती पत्नी पती पत्नीचे कपडे सुद्धा इस्त्री केलेले नाही, काही नाही, मुलांचे सुद्धा नाही, जसे गाठोड्यामध्ये असणारे कपडे अंगात घालून गेले त्या ठिकाणी गेले तर त्यांच्याशी किती सुंदर दिसायला असले. नागरिक बोल श्रीमंताचं मुलगा कसंही असू द्या तुम्ही हा जवळ घेतात. गरीब माणसाला केव्हा आले एवढं सुद्धा कोणी बोलायला तयार नाही. हा हा श्रीमंत जर माणूस असेल तर त्याच्या पुढे पुढे लोक आणि करायला तयार आहे. महाराज याला सुद्धा परमान आहे बरं का, तुमच्या लक्षात नसणार. धनवंत लागी मान्यता आहे जगी, कारण पैशावाल्याला किंमत आहे. किती दुःख वाटत असेल. वास्तविक पाहतात जे परिस्थितीने गरीब आहे ना, हा त्यांचं मन कुठं दुखू नये, उलट त्यांना आनंद देण्याचे प्रयत्न केले पाहिजे. हा परिस्थिती आहे माणसाची. जुने लोक सांगतात हे सावलीचा खेळ आहे माणसाची परिस्थिती. आज पण भगवान परमात्म्याची भक्ती घरामध्ये असेल तिथं कायमस्वरूपी लक्ष्मीचा वास असतो. पिढोन पिढ्या त्या ठिकाणी लक्ष्मीचा क्षय होत नाही.
हा, जिथं हे धार्मिक कार्य नाही, जिथं आवड नाही धार्मिक कार्याची, हा, जोपर्यंत त्यांचं पुण्य असेल मागच्या जन्मातलं तोपर्यंत लक्ष्मी राहील, पण नंतर निघून जाईल. मागच्या जन्मातलं पुण्य आहे म्हणून आपल्या जीवनात लक्ष्मी आहे. आणि आता जर पुण्य पुढे पुढे लक्ष्मी, मागच्या पुण्याच्या भरोश्यावर आतापर्यंत आपण श्रीमंत आहे, आतापर्यंत लक्ष्मी घरात आहे, पण पुढे केलं नाही, पुढे जर धार्मिक कार्य कोणतं केलं नाही, मग पुढे व्हायला काय होईल सुरुवात? अहो पाप व्हायला सुरुवात होईल. जर पुण्य म्हणजे आपोआप पाप व्हायला सुरुवात होते. हा, लक्षात आलं का तुमच्या? पुण्य, त्या पुण्याचा संचय बंद केला आपण करणं, आपोआप कशाचा संचय होईल? सहज पापाचा होईल. आणि पुण्य जर जीवनात असेल, पुण्य कशामुळे? नामामुळे. नाम मुखात आलं की पाप राहत नाही, पाप गेलं की दुःख संपत, जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहत नाही. पुण्याचं फल म्हणजे सुख आहे. हा, मागचंही पुण्य आहे आणि आता पुढे जर पुण्य संपादन केलं ना तर जीवनामध्ये दरिद्री येण्याचा विषयच नाही. पिढोन पिढ्या त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. हा, सुद्धा नाम चिंतन केलं तरी पुण्य होत.
पुण्य व्हावे, पुण्यवंत व्हावे, आ
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे,
घेता सज्जनांचे नावे, सज्जनांचे नावे, निघे माझी वाचा तुझे, निघे माझी वाचा, निघे माझी वाचा तुझी, घेता सज्जनांचे नावे, घेता
दासाची नावे वाचा
निघे माझी वाचा तुटी, निघे माझी वाचा तुटी, निघे माझी वाचा तुटी.
माझी पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. म्हणजे संतांचं जरी नाम चिंतन केलं पण तरी पुण्य होतं. देवाचं नाम चिंतन केलं की जसं पुण्य होतं तसं संतांचंही नाम चिंतन केलं तरी पुण्य होतं. आपल्या सप्ताहामध्ये श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचं सदैव वैकुंठ गमन सोहळा आहे. शांती ब्रह्म एकनाथ यांच्या निमित्ताने सप्ताह आहे आणि यांच्या जरी नावं घेतले बरं का, गुरुवार सप्ताहामध्ये श्री संत गजानन महाराजांचं चिंतन होईल. हा, संत आणि देव काही वेगळे नाही. देव म्हणजे संत, संत म्हणजे देव आहे. आणि पुण्य काय एकदा झालं ना, जीवनातलं पाप संपत ना, म्हणजे नाम मुखात आलं की पाप जाते, आणि पाप गेलं की पुण्य होतं, पुण्य आलं की सुख मिळतं, अशी साखळी आहे. पण आपलं मागचं पुण्य असेल म्हणून आता आपण धनवान आहात असं समजायला पाहिजे, श्रीमंत.
हा, मागचं आपलं जरी पुण्य नसेल पण पूर्वजांचं पुण्य असेल म्हणून आहे, आहे की नाही? आपलं जरी पाप नसलं म्हणजे पुण्य नसलं पण आई वडिलांचं पुण्य, हे आपलं दोघांचं दुकान समजा आई वडिलांची पुण्य येणंच आहे, हे मानावंच लागेल, आहे की नाही? हा, त्यांच्या आशीर्वादानं, आहे की नाही? जसं या दोघांचं दुकान आपल्या दुकान आहे की नाही पुढे तसं आहे, हे मानावं लागेल की नाही? आणि त्यांचं जे होतं जीवनात ते त्यांच्या आई वडिलांचं पुण्य आहे. सत्य घटना सांगतो तुम्हाला, आणि मी यारही खोटं बोलण्याची सवय नाही, माझं जे आहे तेच आहे. आमचे हरिभक्तपरायण विठ्ठलजी महाराज या आमच्या तोरणाळ्यामध्ये तुम्ही की कोणाला विचारून घ्या जुन्या लोकांना, आजी संपूर्ण आयुष्य परमार्थिक क्षेत्रात गेलं. यांचे बाबा जर समजा तीन चार जिल्ह्यात तेव्हाही कोणी नव्हतं ना आताही कोणी नाही, एवढे विद्वान होते, तर मग त्यांची आई कशी असेल? हा महत्वाचा मुद्दा आहे. आयुष्य गेलं परमार्थामध्ये आजीचं, तर शेवटच्या टायमाला बरं का त्याचे फोटो काढून आणि पेपरात टाकले गेले होते. आमच्या तोरणाच्या लोकांनी पेपरला दिली होती बातमी फोटो सहित. हा, जेव्हा आजी गेल्या तर त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सर्व पक्षी एकत्रित आले होते, पूर्ण छाया धरली पक्षी. तर घरापासून उन्हाळ्याचे दिवस होते, कडक उन्हाळा, तर घरापासून पक्ष्यांनी असा थवा, तुमच्याकडे काय म्हणतात, थवास म्हणता पक्षाचा, सर्व पक्षी, आता पक्षी नाही राहिले, सर्व पक्षी उमेश भाऊ चांगला हे सभा मंडपावणी एवढे, आणि त्या अंत्ययात्रेवरती सावली धरली होती आजीवरती. तर घरापासून तर स्मशानभूमीपर्यंत, स्मशानभूमी आमच्या गावापासून समजा एक दीड किलोमीटर असेल, आहे की नाही, एवढ्या लांब पक्ष्यांनी साथ नाही सोडली अंत्ययात्रेची. आजीला दन दिल्यानंतर पक्षी निघून गेले. अहो परमार्थाचं फल आहे, परमार्थाचं फल आहे. मग त्यांच्या पोटी जन्माला आले भक्तपरायण तुलसीदासजी महाराज, मग त्यांच्या वंशामध्ये हे महाराज चालते ना परंपरा. मला सांगायचं आहे, आज आपल्या जीवनात जे सुख असेल, आपल्या जीवनात जे संपत्ती असेल, मागच्यांचं पुण्य आणि आप होईल आणि निघून इथं आल्यानंतर हर हर महादेव म्हटलं पुण्य होतं. किती होईल?
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची
कोण करी पुण्याची गणना, कोण करी पुण्याची गणना,
हरी मना, हरी मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना.
हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.
ओ पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना
ओ पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे
करी, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना,
मना.
हरिमुखे मना.
ओ
जर संपत्ती असेल जीवनामध्ये तर मागचं पुण्य असेल म्हणून आहे, बरं का? हा, आणि पुढे टिकावी म्हणून पुढे पुण्य करत राहावं. विषय लक्षात घ्या. श्रीमंत माणसाला सर्व जगामध्ये मान असेल, हा बरं का, लोक देत नाही, हे इथून फाटा फुटला होता आपला. धनवंत लागीन सर्व मान्यता आहे. सती मातेशी कोणी व्यवस्थित बोलत नाही, तसं झालं ना. गरीब असावे तसं सती मातेचं इथं झाले. पंधरा ज्या कन्या होत्या निमंत्रित होत्या ना, त्या निमंत्रित होत्या. सती माता तिथं महादेवांचं ऐकायला पाहिजे होतं. महादेवांचा जो ऐकेल त्याला आजच्या जीवनात पश्चातापाची पाळी शिवू शकत नाही. महादेवांच्या चरित्रामध्ये प्रत्येक प्रसंग हा आपल्याकरता प्रसंग आहे. हा, रात्री आपली दुसऱ्या सत्रामध्ये कथा राहील तेव्हा मिळेल. हो, गणपती बाप्पांचं जे स्वरूप आहे तेही आपल्याला काय सांगते उद्याच्या प्रसंगात पाहायला मिळेल. अहो भगवान परमा ते चरित्र सुद्धा आपल्याला काहीतरी सांगून जाते, मार्गदर्शक आहे. देवाच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी काहीतरी शिकायला मिळते, विनाकारण नाही. हे सती मातेंच्या जीवनातला चरित्र हे आपल्याकरता चरित्र आहे, बरं का. आणि संस्कार केला, पण एका व्यक्तीने सांगितलं आणि ती म्हणजे सतीची आई. आईला मुली किती असू द्या, पण आईचं प्रेम सारखंच असते. हा, मुलीला आहे की नाही, मुली किती असू द्या आईला, पण कमी अधिक प्रेम नाही करत आई. श्रीमंताच्या घरी दिलेली असो का गरीबाच्या घरी दिलेली असो, पण प्रेम मात्र सारखंच असते. पण हा ज्याचा ते एखाद्या असाव्या, त्याच्यामध्ये दिवाळीला साड्या आणल्या समजा आईनं एक खट्टे, हा, त्यावेळेला एखादीच्या मनात आल्याशिवाय राहतच नाही. खूप अवघड आहे. घेणं चहा, चहा नाही घ्यायचा, करून घे भुकणी. काय झालं तुला? नसता आली मी. आई म्हणते काय सांगता करी, आणि काय सांगू तुला? त्या चारींना ज्या साडी आणल्या त्या वेगळ्याच आहे आणि मला दिली ती वेगळीच आहे. अगं वेगळी नाही ना, पाय ना त्याच्यावर किंमत सारख्याच तर किमतीच आहे. म्हणजे किंमत काय चिटकोता बी येते माहिती आहे मला, म्हणजे घ्या, आहे की नाही. वास्तविक पाहता आईचं प्रेम सर्वांवर सारखं, मुलं किती असू द्या मुलांवरती प्रेम सारखंच असते बापाचं, कमी अधिक नाही होत. सतीच्या आईने का जसं या पंधरांना जीव लावला ना, तसा सतीला सुद्धा समोर हात केले. सती यांनी जरी तिरस्कार केला असेल, बापाने तिरस्कार केला असेल, सर्वांनी तिरस्कार केला असेल, देवतांनी सुद्धा केला असेल, ऋषीमुनींनी केला असेल, पण मी मिठी घ्यायला तयार आहे, ये माझ्या मिठीमध्ये. एक माता सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता, सादरे भले ही मिली एक माता.
सादर भले मिली एक माता, सादर भले मिली एक माता,
विकास भगिनी मिली बहुत मुस्का,
मिले बहुत मुस्काता,
भगिनी मिली बहुत मुस्काता,
मिले बहुत मुस्काता,
सादर भले मिली माता, मिली माता,
सादर भले एक माता, सादर भले एक माता.
आणि दक्षाच्या यज्ञामध्ये सर्वांना स्थान आहे. दक्षाचा यज्ञ चालू आहे. दक्षे पण भगवान शिवजींना तो यज्ञ पूर्ण होत नाही. जाऊन आणि त्या मध्ये जाऊन रडायला सुरुवात केली. मुलगी बापाजवळ काही सांगणार नाही, आई म्हणजे बहिणीजवळ नाही, बापाजवळ नाही, पण आपल्या आईजवळ घेतल्याशिवाय राहत नाही. सर्वांना स्थान यज्ञामध्ये, पण शिवजींना स्थान नाही. आणि ज्या यज्ञामध्ये शिवजींना स्थान नाही तो यज्ञ पूर्ण करायचा नाही ठरवले. आणि सती मातेने त्या यज्ञामध्ये देह त्यागण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. यज्ञ चालू आहे, सुरुवात करा यज्ञाला. यज्ञाला सुरुवात झाली, यज्ञाला सुरुवात आणि त्या ठिकाणी दक्षाच्या यज्ञाला सुरुवात झाल्यानंतर त्या यज्ञ पूर्ण करायचा नाही ज्या यज्ञामध्ये शिवजी असताना नाही. आणि सती माता त्या ठिकाणी यज्ञ आणि त्या यज्ञ मंडपामध्ये जातात. देत सती मातेने आणि भाई यज्ञामध्ये सती मातेने आपला देह सती माता की सती सती माता की
जय.
हर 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 हरी हर हरी.
महादेव महादेव.
नंतर या प्रसंगाचं जास्त चिंतन न करता, प्रसंग माहिती आहे, नारदांनी बातमी सांगितली भगवान शिवजींना आणि भगवान शिवजींना सांगितलं की दक्षाने त्या ठिकाणी काय केलं, अपमान केला सतीमातेचा, सर्व प्रसंग सांगितला, ऐकला असं सांगितलं. तर महादेवांनी एक रोम घेतला आणि वीरभद्र त्या ठिकाणी करतो, सर्वांना मारायला सुरुवात करतो आणि दक्षाचं त्याचं युद्ध आहे.
वीरभद्र त्या ठिकाणी आल्यानंतर दोघा दोघा वीरभद्र त्या दक्षाचं त्या ठिकाणी बरं का, आणि युद्ध होतं दोघांचं. दक्ष थरथर कापायला लागतं आणि दक्षाने थरथर कापायला लागलं आणि वीरभद्राने दक्ष शिर उडवले शिर उडवले आणि दक्ष गतपान झाला. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
दोघात वरी करा. आणि त्या ठिकाणी दक्षाची पत्नी प्रसूती, सतीची आई. नंतर भगवान शिवजी विनंती करतात की यज्ञ अपूर्ण राहणं चांगलं नाही, यज्ञ पूर्ण झाला पाहिजे. यज्ञ पूर्ण करण्यासाठी हा यज्ञाचा यजमान आहे, त्याची गरज आहे. यज्ञ अपूर्ण राहिला, पण यज्ञ अपूर्ण राहणं चांगलं नाही. दोन प्रसंग येतात, एक गजाचा प्रसंग तसंच आहे आणि बकरा घेतलं, दक्ष उठून बसला, जसं झोपेतून एक हवं तसं दक्ष जागा झाला त्या ठिकाणी. बकराचं मुख लागल्यानंतर उमापती बसा आता या सतीला तीन पुढच्या ठेवा. सती मातेला उचलून न्यायची झाकी. विकासले म्हटलं बंद कर गड्या, आहे की नाही? आणि महादेव अगरबत्ती छापला, सती उचलल्याच आहे ना. दोन सती ते सटकली होती, म्हणलं नको हे आहे की नाही, ते राहिलं तरी चालते. वीरभद्र हे मस्त तीन चांगलं आहे बरं का. हा महादेव बरं का, मस्त शब्दामध्ये पाहून घेऊ. आणि नंतर महादेव त्या आणि महादेवांनी त्या सत्य देह हातावरती घेतला आणि सतीचा देह हातावरती घेऊन निघाले महादेव.
वर नजर, हातावरती देह आहे, नजर ताईट आहे, अग्नीच्या ज्वाला आहे डोळ्यामध्ये, देवतार लटलट कापायला लागला की काही खरं नाही. भगवान शिव जर भगवान शिवजींच्या जीवनात दुःख काय असेल सांगू शकत काय? भगवान विष्णूंना विनंती केली की तुम्ही काही करा. आणि विष्णूंनी काय केलं, सुदर्शन चक्राने, काही ठिकाणी धनुष्याने सांगितलं, आणि सुदर्शन चक्राने त्या सतीचे त्या देहाचे तुकडे केले, असे बावन्न तुकडे केले आणि जिथं जिथं ते तुकडे पडले तिथं तिथं शक्तिपीठ निर्माण झाले. बरं का? सती मातेने यज्ञामध्ये देह त्यागत असताना मनामध्ये एक इच्छा ठेवली, वासना ठेवली. मरताना जशी वासना होते तसा जन्म आहे. सती मातेने मनामध्ये इच्छा ठेवली, हा मरता हरिसन मरत रे मागा, जन्म जन्म शिवपद अनुरागा, पद अनुरागा, पद अनुरागा,
अनुरागा.
मरत हरी.